बातमी पुण्यामधून. पुण्यातील मकोकाच्या आरोपीला 2 वर्षांनी बेड्या घालण्यात आल्या. सूर्यकांत उर्फ पंडित कांबळे असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. आरोपीकडून 2 पिस्तूल आणि 4 जिवंत काडतुसं पोलिसांनी जप्त केलेले आहेत. अटक केलेल्या आरोपीवरती शहरातील 4 पोलीस स्टेशनमध्ये गंभीर गुन्हे दाखल झालेले आहेत आणि 2 वर्षापासून हा फरार आरोपी होता आणि त्याला अखेर पोलिसांनी पकडलेलं आहे. काही साहित्य देखील त्याच्याकडून जप्त करण्यात आलेले आहेत. पिस्तूल आणि काडतुसं पोलिसांनी ह्या आरोपीकडून जप्त केलेले आहेत. मकोकाच्या आरोपीला 2 वर्षांनी पोलिसांनी अटक केलेली आहे. 2 पिस्तुलं आणि 4 काडतुसं असं साहित्य या गुन्हेगाराकडून अटक करण्यात आलेली आहे, जप्त करण्यात आलेली आहे. 2 वर्षापासून हा आरोपी फरार असल्याची माहिती आहे. मकोकाच्या आरोपीला 2 वर्षांनी पोलिसांनी बेड्या घातलेल्या आहेत. पुण्यामधला हा आरोपी आहे आणि ह्याला अखेर 2 वर्षांनी पोलिसांनी पकडलेला आहे. सूर्यकांत कांबळेचा आरोपीकडून 2 पिस्तुलं आणि 4 जिवंत काडतुसं ह्या आरोपीकडून पोलिसांनी जप्त केले आहेत.